नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनेलवर स्वागत आहे. ॲग्रिकॉस ज्यांचं B S C agri, B Tech agri engineering झालेलं आहे, त्यांच्याकरिता एक आनंदाची बातमी मी घेऊन आलेलो आहे. कृषी विभागामध्ये मेगा भरती दोन हजार पंचवीस मध्ये जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी करिता. ग्रुप सी चे हे पद सरळ सेवे अंतर्गत आणि ग्रुप बी चे एमपीएससी मार्फत ही पदे भरली जाणार आहेत. एकूण जे मंजूर पदे आणि रिक्त पदे आहेत त्याविषयी आपण माहिती सांगणार आहोत. शिवजयंती निमित्त आज एकोणीस फेब्रुवारी आहे, त्यानिमित्त सर्व बॅचेस वरती तुम्हाला पन्नास टक्के ऑफर ठेवण्यात आलेली आहे. आपल्या अकॅडमीमध्ये कृषी सहाय्यक करिता बॅच उपलब्ध आहे. तसेच पशुसंवर्धन असेल किंवा वनरक्षक असेल, फॉरेस्ट गार्ड ज्यांचा बारावी सायन्स उत्तीर्ण आहेत, आता परीक्षा होणार आहे बारावीचा आणि तुमचा निकाल पण लागणार आहे, तोपर्यंत ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, तुम्हाला फॉर्म भरता येणार आहेत. ही बॅच सर्व विषयासहित अवेलेबल असणार आहे. यामध्ये तुम्हाला काय देण्यात देण्यात येणार आहे? टेस्ट सिरीज, ई बुक, नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, त्यासोबत topic wise M C Q, video download करण्याची सुविधा आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. म्हणजेच की तुम्ही जर लाईव्ह लेक्चर बघू शकत नसाल तर तुम्हाला रेकॉर्डिंग स्वरूपामध्ये अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहे. याकरिता तुम्हाला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती संपर्क करायचा आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍपची लिंक दिलेली आहे, ऍप डाउनलोड करू शकता आणि ऍप मधनं पण तुम्हाला बॅच परचेस करता येणार आहे. आपला जास्त वेळ न घेता जी महत्वाची गुड न्यूज आलेली आहे, कृषी विभागाअंतर्गत जे पदभरती होणार आहे, बघा काल कधीचा जी आर आहे, अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस चा हे परिपत्रक आहे. या संदर्भात आपण बोलणार आहोत. कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, साखर संकुल इमारत, शिवाजीनगर, पुणे. पुणे शिवाजीनगर मध्ये याचा मुख्य कार्यालय आहे. बघू शकता अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस चा आहे. काय म्हणतात यामध्ये? प्रति मा कक्ष अधिकारी, कृषी व कृषी विभाग मंत्रालय, मुंबई. बत्तीस विषय आहे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर मंजूर झालेली, भरलेली आणि रिक्त पदांचा मासिक अहवाल सादर करण्याबाबत उपरोक्त विषयान्वये जो विषय दिलेला आहे त्यान्वये सादर करण्यात येते की कृषी आयुक्तालयातील म्हणजे अमरावती असेल, नागपूर असेल, पुणे आयुक्तालय असेल, या आयुक्तालयातील तसेच अधीनस्थ कार्यालयातील डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर मंजूर झालेली, भरलेली व रिक्त पदे विभाग विभागानिहाय आणि आयुक्तालय आयुक्तालयाची पदांची प्राप्त झालेली माहिती माहितीवरून संकलित केलेली माहिती सोबत जोडून पाठविण्यात येत आहे. कृपया माहिती आवश्यक त्या कार्य कार्यवाहीस्तव सादर करावे वरील प्रमाणे. ओके, यामध्ये काय दिलेले? अजय कुमार मोरे, प्रशासकीय अधिकारी, आस्थापना, कृषी आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. पुढे दिलेलं आहे बघा कोणत्या जिल्ह्यामधील कोण किती पदे रिक्त आहेत. यामध्ये आपण बघू शकता मंजूर झालेली, भरलेली आणि रिक्त पदे. यामध्ये महत्वाचं आहे कृषी सहाय्यक मंजूर झालेली आहेत बारा, वेगवेगळ्या जिल्ह्याचे आहेत. पुणे विभाग पुणे विभाग आहे, कोल्हापूर, ठाणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, लातूर विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग. आपण ऐकून बघूया, कारण प्रति विभागानुसार तर जागा रिक्त आहे म्हणजे मंजूर झालेली आहे, त्याची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. परंतु आपण एवढं सारं बघण्यापेक्षा मंजूर झालेली पदे कृषी सहाय्यक किती आहे टोटल दोन हजार सातशे छप्पन. ओके, मेगा भरती आहे, तीन हजारच्या जवळपास हे पद भरले जाणार आहे. त्यानंतर वरिष्ठ लिपिक असेल, लिपिक टंकलेखक आहे आपल्या सरळ सेवा भरतीकरिता. त्यानंतर पुढे दिल्याप्रमाणे कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक, त्यानंतर सोबत आहे स्वच्छता आहे, प्रयोगशाळा सहाय्यक आहे, मदतनीस आणि गड्डचे पण असे एकंदरीत जे पद आहेत मंजूर झालेले सत्तावीस हजार पाचशे दोन. त्यापैकी जे पद भरली जाणार आहेत पाच ते सहा हजार वेगवेगळ्या म्हणजे ग्रुप सी, ग्रुप बी असेल, ग्रुप सी आणि ग्रुप डी ही मेगा भरती कृषी आयुक्तालयामार्फत कृषी विभागाअंतर्गत लवकरच प्रसिद्ध होणार आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे, अभ्यास करायचा आहे. आता बघा, आयुक्त कृषी एक मंजूर झालेला आहे, संचालक, त्यानंतर श्री एक कृषी पर्यवेक्षक असेल, कृषी सहाय्यक अकरा हजार पाचशे नव्याण्णव पद आहेत, त्यापैकी नऊ हजार नऊशे सहा ही आहेत भरलेली पदे आहेत. त्यानंतर रिक्त रिक्त पदांचा रखाना जो आहे एक हजार सहाशे त्र्याण्णव, म्हणजे किमान यापैकी जरी आपण निम्मे पकडल्या तर तीन ते साडेतीन हजाराची ही पदभरती विविध विभागामध्ये आयुक्तालयामध्ये केली जाणार आहे. त्याप्रमाणे बाकी लघुटंक लेखक असेल, ग्रुप डी चे असतील किंवा वरिष्ठ कनिष्ठ लिपिक आहे, ते सर्व पद संचालक संवर्गात कार्यरत चार अधिकारी यांच्यापैकी तीन अधिकाऱ्यांचा संचालक हे पद श्रेणी अवनत करून पदस्थापना करण्यात आलेली आहे. ही झाली संपूर्ण तुम्हाला माहिती जी आपल्या मंजूर झालेली आहेत किंवा भरलेली पदे आहेत किंवा रिक्त आहेत, जी लवकरच जाहिरात प्रसिद्ध करण्याकरिता हे पत्र पुढे मंत्रालयात मंत्रालयामध्ये पाठवण्यात आलेलं आहे. सामान्य प्रशासन वित्त विभागाकडून याला मंजुरी पण मिळालेली आहे. लवकरच विविध विभागामधील आता नेमकं आता टीसीएस कंपनी मार्फत होणार आहे का आयबीपीएस कंपनी मार्फत होणार आहे अजून ते डिक्लेअर झालेलं नाहीये. त्यानंतर बघा, पशुसंवर्धन करिता पशुसंवर्धन आयुक्तालय पशुधन पर्यवेक्षक पदाकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये तांत्रिक विषयासहित तुम्हाला बॅच घेतली जाणार आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असेल, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर, त्यासोबतच टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये तुम्हाला मिळणार आहेत. याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. कृषी सहाय्यक ॲग्री असिस्टंट असेल, कनिष्ठ वरिष्ठ लिपिक या पदाकरिता पण बॅच अवेलेबल आहे. सरळ सेवेमार्फत पद भरली जातात आणि यामध्ये जे कॉमन सब्जेक्ट आहे किंवा टेक्निकल असेल ॲग्री संदर्भात ते पण आपण विषय व्यवस्थितरित्या त्याच्या नोट्स पण आहेत आपल्याकडे, ते पण तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. ओके, व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं, जेणेकरून तुम्हाला नेक्स्ट अपडेट एक्झाम रिलेटेड किंवा जी जाहिरात येणार आहे त्या संदर्भात किंवा जे डेमो लेक्चर असतील आपले फ्रीवाले ते तुम्हाला बघायला निश्चित मिळणार आहेत. ओके, धन्यवाद सर्वांचे. पुन्हा भेटूया नेक्स्ट अपडेट व्हिडिओमध्ये.